लक्ष्मीभवन. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून जत शहरात नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज या ठिकाणी सगळे एक सक्षम पॅनल, त्याचबरोबर नगराध्यक्षासाठी सुजय उर्फ नाना शिंदे यांना, त्याचबरोबर 1 ते 11 वॉर्डमध्ये आज या ठिकाणी सगळ्याच आमच्या महिला उमेदवार, त्याचबरोबर पुरुष उमेदवार, एक सक्षम पॅनल या निमित्तानं दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं या शहरातल्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून, काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून, महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून आज निश्चितपणानं येणाऱ्या काळात जत तालुक्यात, जत शहरातली जनता या सक्षम उमेदवारांना या ठिकाणी निवडून देतील. आणि आज चिनगी बाबाच्या आशीर्वादानं या पॅनलचा या ठिकाणी प्रचार शुभारंभ आम्ही या निमित्तानं करतोय. मला विश्वास आहे की या सक्षम पॅनलच्या माध्यमातून या जत शहराचा येणाऱ्या काळात चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, असा या निमित्तानं मला सार्थ विश्वास आहे. काँग्रेस पक्षाचा.